Kavya E Motors, प्रदूषण नाही, आरोग्यासह पेट्रोलची चिंता नाही. चला तर मग बचतीतून घडवूया भविष्य नवे. या नाविन्यपूर्ण दिवाळी सणाला बदला तुमचा प्रवास नवा काव्या ई मोटर्स सोबत. प्रिय नातेपुतेकरांनो आणि पंचक्रोशीतील ग्राहक बंधूंनो, काव्या ई मोटर्स परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना दिवाळीच्या मंगलमयी शुभेच्छा. पेट्रोलच्या वाढत्या किमतीला म्हणा गुड बाय आणि प्रदूषणमुक्त, शांत आणि स्वस्त प्रवासाचा अनुभव घ्या फक्त काव्या ई मोटर्स नातेपुते सोबत. या दिवाळीला खास काव्या ई मोटर्स घेऊन येत आहेत निक्सा कंपनीची ई बाईक खास तुमच्यासाठी. गाडीची वैशिष्ट्ये: उत्कृष्ट मायलेज, रोजच्या प्रवासासाठी उत्तम, देखभाल खर्च अगदी नगण्य, खर्च कमी बचत मोठी, पर्यावरणाची काळजी. दिवाळीनिमित्त खास कंपनी ऑफर. प्रत्येक गाडी खरेदीवर मिळवा आकर्षक चांदीची भेटवस्तू. लिथियम बॅटरीवर मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. मोटर 1 वर्ष तर चार्जर 1 वर्ष वॉरंटीसह. दिवाळीनिमित्त खास ऑफर. इरा ई बाईक लाल फक्त 43,500 रुपये. स्टायलिश निओ ई बाईक निळी फक्त 64,500 रुपये. लक्झरी ई बाईक गुलाबी आणि क्रीम कलर फक्त 69,000 रुपये. बाईक सर्व कलरमध्ये उपलब्ध. बजाज फायनान्सवर लोन सुविधा उपलब्ध. या आणि आजच काव्या ई मोटर्सच्या शोरूमला भेट द्या. आमचा पत्ता: काव्या ई मोटर्स, चंदूकाका सराफ समोर, कैलासवासी महादेवराव काळे संकुल, दहिगाव रोड, नातेपुते. Mobile number 7741929394.